हातकणंगले तालुक्यातील आळते येथील सुहास गणपती जाधव, वय चोवीस, राहणार जाधवमळा आळते, याला वन विभागात व सैन्य दलात नोकरीचा आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी दिनकर मगदूम, वय अठ्ठेचाळीस, सध्या राहणार कळंबा जेलजवळ कोल्हापूर, मूळ राहणार खेबवडे, तालुका भुदरगड व राजेंद्र दत्तात्रय भोसले, वय चाळीस, राहणार पिपोडे खुर्द, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की आळते, तालुका हातकणंगले येथील सुहास जाधव हा युवक सैन्य भरतीसह स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. ओळखीचा फायदा घेत दिनकर मगदूम व राजेंद्र भोसले या दोघांनी सैन्य व वनभरतीचा आमिष दाखवून National Forest Conservation Council, Lucknow, Uttar Pradesh येथे मंत्रालयात तोंडी परीक्षा घेऊन बनावट रिझल्ट देऊन दिल्ली येथील दीपचंद बंधू गव्हर्नमेंट हॉस्पिटल येथे मेडिकल तपासणी करून पैशाची मागणी केली. यावेळी सुहास जाधव या युवकानं राजेंद्र भोसले यांच्या बँक खात्यावर एक लाख नव्वद हजार रुपये वेळोवेळी आर टी जी एसद्वारे जमा केलेत. मात्र दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत पैसे घेऊन ये नोकरी मिळत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सुहास जाधव यांनी हातकणंगले पोलिसात राजेंद्र भोसले व दिनकर मगदूम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सई पाटील या करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.